जरांगे पाटील बसून उपोषणावरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. जरांगे पाटील बसून उपोषणावरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. पाटील आमचा मराठ्याच्या मनी, ओबीसीला सांगा समजावून कोणी. पाटील आमच्या मराठ्याच्या मनी, ओबीसीला सांगा समजावून कोणी. उगाच रुसून बसलाय मराठ्यावरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. जरांगे पाटील बसून उपोषणावरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. कळ लावून गेला नेता, वनवास मराठ्याच्या नशिबी आला. कळ लावून गेला हो नेता, वनवास मराठ्याच्या नशिबी आला. केवढं संकट पडलंय आमच्यावरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. जरांगे पाटील बसून उपोषणावरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. कळला मनी ओबीसीचा कावा, आजच जाते नेत्याच्या गावा. कळला मनी ओबीसीचा कावा, आजच जाते नेत्याच्या गावा. जाऊन बोलते समोर तोंडावरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. जरांगे पाटील बसून उपोषणावरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. मुंबई आता झाली ओसुनी, बोलवा बोलवा मंत्री कोणी. मुंबई आता झाली ओसुनी, बोलवा बोलवा मंत्री कोणी. आमचा भाऊ हाय पाठीवरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. जरांगे पाटील बसून उपोषणावरी ग, आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. आरक्षण आणाया गेलाय मुंबई पुरी ग. धन्यवाद. आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.